नमस्ते, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हा चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेला आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक हा CPR शी निगडीत आहे. CPRचा अर्थ असतो कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन, ज्याच्यामध्ये कार्डिओ म्हणजे हृदय आणि पल्मोनरी म्हणजे फुफ्फुस. तर हृदयाचं आणि फुफ्फुसाचं रिससिटेशन. तर ह्याची गरज कधी पडते? जर कोणी व्यक्ती सडनली कोलॅप्स झाला, श्वास घेत नाही आहे, हृदय बंद पडलेलं आहे, त्यावेळेस ह्या CPR नावाच्या प्रोसिजरची गरज पडते. जर CPR येणारा व्यक्ती आजूबाजूला असेल तर कोलॅप्स झालेल्या व्यक्तीचं जीव वाचण्याचं प्रमाण 2 ते 3 पटीनं वाढतं. त्याच्यामुळे CPR ही प्रोसिजर प्रत्येकाला आलीच पाहिजे. तुम्ही रोडवर जात असा, तुम्ही पार्कमध्ये असा, तुम्ही तुमच्या सोसायटीजमध्ये असा, तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये असा, प्रत्येकाला CPR ही प्रोसिजर आलीच पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. CPR हा लहान मुलांना पण लागू शकतो, तरुणांना पण लागू शकतो आणि वृद्धांना पण लागू शकतो आणि CPR स्त्रियांना, पुरुषांना, सगळ्यांना लागू शकतो. त्यामुळे CPR हे येणं खूप गरजेचं आहे. CPRमध्ये 3 महत्त्वाच्या स्टेप्स आहेत जे आपण आज शिकणार आहोत. पहिली म्हणजे जर कोणी व्यक्ती कोलॅप्स झाला असेल तर पहिल्यांदा आपल्याला त्या व्यक्तीला आवाज द्यायचा आहे, अरे बाबा कसा आहेस तू. दुसरा, आपल्याला बघायचं आहे की तो श्वास घेतोय का. तर आपण हात आपला त्यांच्या नाकाजवळ नेऊ शकतो श्वास घेतोय का नाही बघण्यासाठी, किंवा त्यांचं चेस्टचं मुवमेंट, छातीचं मुवमेंट होतंय का नाही ते बघू शकतो. तिसरा, आपण त्याची पल्स बघायची असते. तर इमर्जन्सीमध्ये पल्स हातात न बघता गळ्याच्या इथे बघायची, म्हणजे आपल्याला ते हृदयाचे ठोके ह्या पल्समध्ये आपल्याला लागतायत का नाही ते कळतं. जर हे तिन्ही नसतील तर लगेच कोणाला तरी फोन करा मदतीसाठी आणि तुम्ही सेकंड स्टेपकडे जा. सेकंड स्टेप म्हणजे चेस्ट कंप्रेशन असते. चेस्ट कंप्रेशनमध्ये वेगवेगळ्या वयोगटानुसार चेस्ट कंप्रेशन असतात. जसं की कोणी लहान मूल असेल तर त्याला थंबने किंवा एका फिंगरने चेस्ट कंप्रेशन असतं. तरुण वयात असेल तर आणि वृद्धात असेल तर त्यांना आपण दोन हातांनी चेस्ट कंप्रेशन देतो. तुमचा जर तुम्ही डावखुरे असाल तर डावा हात खाली आणि उजवा हात वर असा, किंवा तुम्ही उजवे असाल तर उजवा हात खाली आणि डावा हात असा. ह्याच्यामध्ये पेशंटला एका फर्म सरफेसवर झोपायचं, झोपवायचं. त्याच्यानंतर दोन्ही निप्पल्सच्या मध्ये आपला जो हाताचा मागचा भाग आहे, ह्या भागाने दोन निप्पल्सच्या मध्ये आपल्याला कंप्रेशन द्यायचं आहे. आपलं एल्बोज आपले एकदम स्ट्रेट पाहिजेत, आपलं शोल्डर हा पण स्ट्रेट पाहिजे आणि तो 90 डिग्री पाहिजे जमिनीपासून. आणि आपल्याला जे कंप्रेशन द्यायचं आहे त्याची स्पीड 100 ते 120 पर मिनिट अशी असावी. लक्षात असू द्या की जेव्हा आपण चेस्ट कंप्रेशन देतो तेव्हा वाट बघा की चेस्ट परत वर आली पाहिजे, म्हणजे आपले कंप्रेशन जास्ती इफेक्टिव्ह राहतील. ह्याच्यानंतर तिसरी स्टेप आहे ती म्हणजे रेस्क्यू ब्रेथची स्टेप आहे आणि हे इस्पेशली इम्पॉर्टंट आहे जर तुम्ही कोणत्या ऑर्गनायझेशनमध्ये असाल, हाऊसिंग सोसायटीमध्ये असाल, तिथे आपण प्रिएम्प्टिव्हलीच ऑक्सिजन सिलेंडर आणि बॅग मास्क असेल किंवा स्ट्रेचर असेल, ह्या गोष्टी अवेलेबल केल्या असाव्यात आणि तुमच्या स्टाफला, तुमच्या सेक्युरिटीला, सगळ्या तुमच्या सोसायटी मेंबर्सला हे ट्रेनिंग दिली गेली पाहिजे. रेस्क्यू ब्रेथ्समध्ये जर एकच व्यक्ती जर CPR करत असेल तर त्याने 30 कंप्रेशन दिले पाहिजेत आणि 2 रेस्क्यू ब्रेथ दिले पाहिजेत. जर 2 व्यक्ती असतील तर रेस्क्यू ब्रेथ एक व्यक्ती देऊ शकतो आणि कंप्रेशन दुसरा व्यक्ती करू शकतो. आता 30 कंप्रेशन झाल्यानंतर रेस्क्यू ब्रेथ कसं द्यायचं ते आपण जाणू. रेस्क्यू ब्रेथसाठी मान थोडी वर उचलली गेली पाहिजे पेशंटची आणि चिन थोडं लिफ्ट केलं पाहिजे, त्याचा नोज बंद केलं पाहिजे आणि माउथ टू माउथ पूर्ण सील असला पाहिजे. जर तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये, सोसायटीमध्ये मास्क असतील, वेगळे मास्क असतात त्याचे, आणि ऑक्सिजन सिलेंडर असेल तर ते इझी पडतं. जेव्हा आपण रेस्क्यू ब्रेथ देऊ तेव्हा आपण रेस्क्यू ब्रेथ देणाऱ्यांनी नॉर्मल श्वास घ्यायचा आहे आणि माउथ सील करून पूर्ण हवा पेशंटच्या छातीमध्ये ब्लो करायची आहे आणि त्याच वेळेस छातीकडे लक्ष पण असू द्यायचं की छाती वर खाली होते का नाही. वर झाली म्हणजे तुमचा ब्रेथ बरोबर लंग्सपर्यंत पोहोचलेला आहे. जर छाती वर नाही झाली तर तुमचं माउथ सील बरोबर आहे का ते चेक करा. असे जर 2 व्यक्ती असतील तर रेस्क्यू ब्रेथ देणाऱ्यांनी 10 ते 15 रेस्क्यू ब्रेथ पर मिनिट देऊ शकतात. तर समरीमध्ये CPR सगळ्यांना आलाच पाहिजे. CPRचे 3 स्टेप्स आहेत. पहिल्या स्टेपमध्ये व्यक्तीला विचारायचे तुम्ही कसे आहात, त्याचं ब्रिदिंग बघायचे, तुम्हाला श्वास घेतोय का नाही, त्याच्यानंतर पल्स बघायची आहे आणि लगेच कोणाला तरी फोन करायचा आहे मदतीसाठी. दुसऱ्या स्टेपमध्ये चेस्ट कंप्रेशन आहेत, जे की 100 ते 120 पर मिनिट चेस्ट कंप्रेशन दिले पाहिजेत. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये रेस्क्यू ब्रेथ्स आहेत, जे की 10 ते 15 पर मिनिट रेस्क्यू ब्रेथ दिले पाहिजेत. आपल्या सोसायटीमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये त्यांना जवळच्या हॉस्पिटलच्या कॅज्युअल्टीजचे नंबर, ॲम्ब्युलन्सचे नंबर हे पण असणे तेवढंच गरजेचं आहे. Thank you.